तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं vaibhavioffical या चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला स्पेशल मेन्यू म्हणजे माझी मम्मी आज वांग्याचं भरीत करणार आहे. तर त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवतो, चला बघूया. तर बघू शकता मम्मी काय करते. मम्मी काय करलीस?
वांग्याचं भरीत करायला.
सुरुवात कशापासून करायची ग बाई?
हे वांग भाजून घ्यायचं.
घेतलीस? बघू दाखव.
भाजलं ना, असं करपूस भाजून घ्यायचं.
अनेकदा धर बघू तसं.
लसूण, चटणी, कांदा.
थांब की अनेकदा धर व्यवस्थित.
अरे चमी, एवढं दिसायला झालंय नाटकी.
<laughs> त्याला कसं भाजायचं मम्मी?
असं गॅसवर भाजायचं. हा, माझा थोडा पाय दुखतोय, त्यामुळे मी असं बसतो.
बसा बसा, कसं पण बसा. बोल की काय तर.
वांग असं भाजून घ्यायचं. सुरुवातीला लसूण, कांदा, मीठ, तेल घालायचं आणि ह्याला सगळं सोलून घेऊन व्यवस्थित ठेचा करायचा.
बघा मित्रांनो, असा बारीक कांदा चिरायचा, लक्षात असू दे. भरीत करायचं आपल्याला वांग्याचं.
आता लसूण घालायचं, कोथिंबीर घालायची आणि परत हे सगळं साहित्य घालायचं. हे बघा, असं सोडून घ्यायचं.
वांग गरम असेल तर मित्रांनो जरा गार होईपर्यंत वाट बघावी,
नाही तर तेला असं काढून घेऊ शकता तुम्ही, असं पण काढू शकता.
नाहीतर असं चाकूने काढावे लागणार. मम्मी, वांग्याचं भरीत करायसाठी वांग काळच पाहिजे का तसं काय नाही आहे?
नाही नाही, तसं काही नाही, कुठलंही चालतंय, हिरवं चालतंय.
ती काळी वांगी पण चालतात आणि ही अशी पण चालतात का?
आता भरीत करायचं कारण म्हणजे माझ्या मुलगीला खाऊ वाटले मुळात. तर मला मी आता सध्या 9:30 वाजता भरीत करायला लागलो, कारण का मुलगी सांगेल ते करावंच लागतंय, पर्याय नाही. कारण डोहळ आहेत ना ते, काय म्हणतात ते, डोहाळ,
डोहाळे
डोहाळे, त्यामुळे नाही म्हणू शकत नाही. हां,
भाजाले की शिस्तीत कर की,
हे असं गरम गरमच काढावं लागतं.
असं आहे काय? तर मित्रांनो, मला खूप म्हणजे खूप दिवस झाले भरीत खायची इच्छा होत होती आणि मला तिथं सासरवाडीमध्ये करता आलं नाही,
वेळ मिळाला नाही.
वेळ मिळाला नसल्यामुळं. आणि तसं पण आईच्या हातची चव जरा वेगळी असते हो, काय सांगायचं,
आईच्या हातची चव वेगळी असते हो.
हे सगळ्यांनाच माहिती आहे सोडा.
हे इथून आपण असं वांग काटून घ्यायचं. मित्रांनो बघा कसं माझं तुम्हाला वांग भरीत कसं छान वाटलं तर शेअर करा, लाईक करा.
आणि असंच
थोडीशी याच्यावर आपल्याला चवीसाठी तिखट.
का जास्त घालू शकत नाही आपण?
नाही नाही, घालू शकतोय, त्यासाठी काही नाही.
तिखट आहे काय खरं?
तिखट आहे ना जादा,
आणि जास्त त्यात
आता पर्याय नाही.
आणि
आणि हा आहे ठेचा करायचा वरुटा, खलबत्ता, आमच्या भाषेत वरुटा म्हणतोय आम्ही.
खलबत्ता.
आणि त्याला आम्ही म्हणजे असं घाण लागू नये म्हणून असं कागदामध्ये वापरतोय.
पहिला मित्रांनो लसूण चेचून घ्यायचा.
हे सगळं थोडं चेचून घ्यायचं आणि ह्याच्यावरती कच्चं तेल थोडं सोडायचं.
जर तुम्हाला मित्रांनो जास्त कमी तिखट काय कसं वाटेल तसं तुम्ही करू शकता, तुमच्या चवीप्रमाणे. त्यात जरा
चवीसाठी मीठ घालावं लागेल.
मीठ आपल्याला घालायचं, आताला घालायचं आहे काय?
आता नंतर घालायचं लागल तसं.
ह्याच्यात कच्चं तेल थोडं मित्रांनो सोडलेलं आहे आपण. हां, मीठ टाकूया मित्रांनो आता. मैत्रिणींनो पण बघा, कांदा पण चेचायचा का त्याच्यातला?
कांदा, लसूण, कोथिंबीर
जास्त मिक्सरला लावल्यावर चव होते काय ठेचल्यानंतर?
हे असं ठेचल्यानंतर खरडा असो ठेचा असो कढईमध्ये चेचायचं म्हणजे. बरं मित्रांनो, आम्ही आता चपातीऐवजी पुऱ्या केलेल्या आहेत. तुम्ही थोडंसं ते भरीत आणि वांगं खाऊ शकता आता ह्याच्याबरोबर. आणि थोडंसं मीच तुम्हाला खाऊन दाखवते.
खा आता.
मस्त, एक नंबर. तुम्ही खाता? चला उठा, तुम्ही पण खाऊन घ्या.